Aawaz Maharashtracha.
ठाण्याचे महापौर तथा माजी आमदार स्वर्गीय अनंत तरे यांच्या जीवनचरित्रावर आधारित "अनंत आकाश अर्थात आठवणीतले अनंत तरे" पुस्तकाचे प्रकाशन शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते नुकतेच ठाण्याच्या गडकरी रंगायतन नाट्यगृहात करण्यात आले. अनंत आकाश अर्थात आठवणीतले अनंत तरे हे पुस्तक दोस्ती पब्लिकेशनच्या माध्यमातून त्यांचे स्वीय सहाय्यक योगेश कोळी यांनी लिहिले आहे. यावेळी शिवसेना खासदार अरविंद सावंत, खासदार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा, माजी खासदार राजन विचारे, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, सुप्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे, लोकनेते दिबा पाटील यांचे चिरंजीव अतुल दिबा पाटील, शिवसेना उपनेते बबन पाटील, परेश कांती कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणातून उद्धव ठाकरे यांनी बोलताना सांगितले की तेव्हाच स्वर्गीय अनंत तरे यांचे बोलणे बाळासाहेबांनी ऐकले असते तर ठाण्यातून शिवसेनेत गद्दारी झाली नसती. त्यामुळे आज पश्चाताप होत असल्याची कबुली त्यांनी यावेळी दिली. यावेळी योगेश कोळी लिखित अनंत आकाश अर्थात आठवणीतले अनंत तरे या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी ठाणे, मुंबई, रायगड, पालघर आणि पुणे जिल्ह्यातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रकाशन सोहळ्याचे निमंत्रक म्हणून माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे, व्यावसायिक नंदकुमार साळवी, अनंत तरे फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जस्मिन राजके तरे, पायलट विशाल तरे, आकांक्षा संजय तरे, मदन भोई, दिलीप जयसिंगपुरे, नवनाथ देशमुख यांच्यासह पुस्तकाचे लेखक आणि दोस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश कोळी, उपाध्यक्ष प्रथमेश जाधव, खजिनदार महेश दळवी, सचिव वैभव घोंगले यांनी मेहनत घेतली.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवा महाराष्ट्र माझा.
भैरवाशी ज्याची दुसरा शंकर ख्याती. आई जोगेश्वरी भैरी देवदाशी कालिका महाकाल. आई.
काही व्यक्ती केवळ स्वतःसाठी नाही तर शेकडो हजारो लोकांच्या जीवनात प्रकाश देण्यासाठी जन्म घेतात. त्यातीलच एक नाव म्हणजे शिवसेना उपनेते, ठाणे शहराचे त्रिविक्रमी माजी महापौर, माजी आमदार तसेच महाराष्ट्र कोळी समाज संघ या संघटनेचे संस्थापक आणि श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट कार्ला लोणावळा येथील माजी अध्यक्ष वंदनीय स्वर्गीय अनंत तरे साहेब. या असामान्य माणसाची अद्वितीय जीवनगाथा लेखक योगेश कोळी यांच्या लेखणीतून साकार झाली आहे, ज्याचं नाव आहे अनंत आकाश, अर्थात आठवणीतले अनंत तरे. दोस्ती फाउंडेशन आणि अनंत तरे फाउंडेशनच्या वतीने हे पुस्तक प्रकाशित होत आहे. याचा प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गडकरी रंगायतन नाट्यगृह ठाणे येथे दुपारी तीन वाजता संपन्न होणार आहे. तर साक्षीदार व्हा त्या पवित्र स्मृतींचे. हा प्रवास पुन्हा अनुभवूया, त्या माणुसकीच्या आकाशाला पुन्हा स्पर्श करूया. कारण अनंत तरे हे केवळ नाव नाहीये, ती एक भावना आहे जी आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे, म्हणून नक्की या आणि या भावनिक क्षणाचे साक्षीदार व्हा.
माझ्या मनात आलं की ते जे काय ठाणं होतं, ती जी काय आपली शिवसैनिकांची पिढी होती, म्हणजे आजही त्यातले शिवसैनिक आहेत, राजन आहेत, सगळेच आहेत, पण तेव्हाचं ठाणं हे ठाणेकरांना आनंद देणारं होतं. आणि आत्ताचं ठाणं हे मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरचं ठाणं झालेलं आहे. सगळं इथून तिकडे, तिकडून तिकडे, सगळं लुटून फस्त करून टाकलेलं आहे ठाणं. आणि त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आता येत्या सोमवारी मोर्चा आहे. आवाज उठवायचा नाही तर काय करायचं? आज अनंत तरे यांची आठवण मला आता वहिनी म्हणाला ते असतं तर किती आनंद झाला असता त्यांना, म्हटलं ते असतं तर आपल्याला किती आनंद झाला असता. आणि काही वेळेला असं असतं किंवा होतं, सगळ्यांच्या आयुष्यात होतं की काही जण प्रामाणिकपणाने निष्ठेने सांगत असतात आणि अशी भोवताली गर्दी असते की आपल्याला कळते की हा माणूस आपला हा माणूस खरा आहे, पण निष्ठेची मुखवटी लावलेली माणसं आपल्या आजूबाजूला एवढा वेढा घालून बसतात की नाही म्हटलं तरी थोडंसं नकळत नकळत दुर्लक्ष होतं. आणि आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हाच जर का अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आता जरा कुठे गळ्याशी येते म्हटल्यानंतर अमित शहाच्या चरणी घालीन लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती. म्हणजे शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा काढला तो वेगळा आणि यांचा हंबरडा वेगळा. हे वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडून जात आहेत. आता काही वेळेला अशी परिस्थिती असते, मला वाटतं दोन हजार चौदा साली, बरोबर ना, चौदा साली तरे साहेब उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं ठरलं होतं, शिवसेना भाजपा युती ठरली होती, जागा वाटप जवळपास झाला होता, उद्या शेवटचा दिवस.
या पुस्तकाचं भाग्य आहे आज उद्धव साहेब, खरंच तरे साहेब आभाळातनं हे सगळं आजचा प्रकाशन सोहळा पाहत असतील तर निश्चित सुखावले असतील एवढं निश्चित मला वाटतंय, कारण त्यांचा संपूर्ण जीव ह्या दोनच गोष्टीत होता, एक तर कार्ल्याची एकवीरा देवी आणि बांद्र्याची मातोश्री. आणि उद्धव साहेबांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होतंय, या पुस्तकाचं भाग्य नक्कीच उजळेल असं बोलून मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
पुस्तक राज्यापुरता सीमित राहिलं पाहिजे, ते नॅशनल लेवलचं आहे का इंटरनॅशनल लेवलचं आहे? आणि आपल्या पुस्तकाला इंटरनॅशनल कोड मिळाला आहे, याच्यात योगेश काकांचा किती महत्त्वाचा वाटा आहे ते कळतं. दुसरं म्हणजे ते ॲमेझॉननी सुद्धा एक्सेप्ट केलं आहे आणि ॲमेझॉन सॉफ्ट कॉपी किंडल, त्यामुळे जे आजकाल आधुनिक सॉफ्ट कॉपी और टॅबवर वाचतात त्यांच्यासाठी सुद्धा ते अवेलेबल असणार आहे. पप्पांबद्दल व्यक्त करायचं म्हणजे मला योगेश काका म्हणाले की एक सात आठ मिनिटात बोल, कारण का माझ्याहून खूप मोठे वक्ते इथे आहेत आणि ते बोलणार आहेत. थोडं एक दोन मिनिटं मागे पुढे झाले तर प्लीज एक्सेप्ट करा आणि मला बोलून द्या, कारण का जो विषय आहे तो इतका अनंत आहे की तो कालबद्ध करणे खूप कठीण आहे माझ्यासाठी. पप्पा माझ्यासाठी एक लेख म्हणून सांगायचं तर मी आधी पण बोलली, एक चालतं फिरतं पुस्तक होते. म्हणजे जे नीती, त्यांचे जे स्वभाव आहे, त्यांची चिकाटी, शिस्तबद्धपणा, एक कार्य जिद्दानी पूर्णत्वास नेणे, त्यांचे जे विचार होते, प्रिन्सिपल्स होते, नैतिकता होती, त्याच्याशी कुठेही तडजोड करायची नाही. खरं आहे ते बोलायचं आणि जर चूक नसेल तर घाबरायचं नाही. हे आम्हाला लहानपणापासूनच त्यांच्या वागण्यातनं, त्यांच्या व्यवहारातनं, त्यांच्या लोकांशी व्यवहार करण्यामध्ये ते दिसून आलं. आणि हे सगळे गुण इतक्या सहजपणे त्यांनी आमच्यात रुजवले की आज मोठं झाल्यावर कळतं की ते किती एक उत्तम आयुष्य जगण्यासाठी आणि समाजामध्ये एक चांगला माणूस होण्यासाठी किती महत्त्वाचे होते ते आज कळलं.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, गडकरी रंगायतन, ठाणे.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.